साक्री तालुका बंद स्थगित, पोलीस फोर्स राखीव, विशेष सभा आता चार जुलैला. साक्री नगराध्यक्षांविरोधातील राजकीय संघर्षाला थोडा विराम मिळाला असून आजचा घोषित तालुका बंद स्थगित करण्यात आलाय. बंद मागे घेण्याचे निर्णय जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक घेण्याचे ठरविले होते. मात्र जिल्हाधिकारी भाग्यश्री विसपुते काही निमित्त रजेवर असल्याने आजची बैठक रद्द करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी भाग्यश्री विसपुते यांनी विशेष सभेसाठी चार जुलै ही नवीन तारीख निश्चित केली आहे. नियमानुसार विशेष सभेसाठी आठ दिवस आधी अजेंडा द्यावा लागतो. यामुळे आजच्या बैठकीत कोणतीही शुभवार्ता आली नसती. दरम्यान साक्री शहरात मोठ्या प्रमाणावर दाखल करण्यात आलेल्या पोलीस फोर्समध्ये सहा अधिकारी, दीडशे पोलीस कर्मचारी साक्री पोलीस स्टेशनला राखीव ठेवण्यात आले आहे. साक्री शहरातील दुकाने आणि व्यवहार सुरळीतपणे सुरू आहेत. कोणीही कोणावर दबाव टाकण्याचा प्रयत्न केल्यास साक्री पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा, असे आवाहन अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी केले. या संपूर्ण घडामोडींमध्ये दोन्ही बाजूंनी भाजपच्या महिला उमेदवार आहेत. एका बाजूला उपनगराध्यक्ष सह अकरा नगरसेवक आहेत, त्यांचे पाठीशी तालुक्याच्या आमदार देखील आहेत. इतकेच नव्हे तर माजी केंद्रीय मंत्र्यांचे बंधूसह चाळीस वर्षे सत्तेत असलेले विकासपुरुष देखील सोबत आहे. तरी देखील नगराध्यक्षांसह चार नगरसेवकांचे पारडे जड कसे, असा सवाल सध्या नाकरी सध्या साक्री शहरातील जनतेच्या चर्चेचा विषय ठरला आहे. नगराध्यक्षांसह चार नगरसेवकांच्या मागे मोठी शक्ती कोणती, ज्याच्यामुळे पीठासीन अधिकारी अर्ध्या रस्त्यातून परत गेले, असा प्रश्न बारा नगरसेवकांना पडलाय. नगराध्यक्ष आणि चार नगरसेवकांकडे कितीही मोठी शक्ती असली तरी येत्या चार जुलैला अविश्वास ठराव पास होईलच आणि नूतन नगराध्यक्षा म्हणून उषाबाई पवार यांची निवड होणारच, असा ठाम विश्वास आमदार मंजुळाताई गावित व डॉक्टर तुळशीराम गावितसह भाजपचे ज्येष्ठ नेते सुरेश आबा पाटील, विकास पुरुष ज्ञानेश्वर नागरे यांच्यासह शिवसेना शिंदे गट, भाजपा आणि काँग्रेस यांनी व्यक्त केला आहे. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, साक्री, धुळे. साक्री तालुका बंद स्थगित, पोलीस फोर्स राखीव.
मी किशोर काळे, अपर पोलीस अधीक्षक, धुळे. साक्री अ, शहरामध्ये तसेच संपूर्ण तालुक्यामध्ये सद्यस्थितीमध्ये संभाव्य कायदा आणि सुव्यवस्थेच्या अनुषंगानं एकूण पंधरा अधिकारी व जवळपास दीडशे पोलीस अंमलदारांचा बंदोबस्त त्या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. सद्यस्थितीमध्ये साक्री शहरातील जीवनमान सुरळीत सुरू असून त्यामध्ये त्या अनुषंगाने कुठल्याही प्रकारचा अफवांवरती नागरिकांनी विश्वास ठेवू नये, तसेच पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे एवढी एकच आम्ही अपेक्षा व्यक्त करतोय. आगामी कुठल्याही परिस्थितीला तोंड देण्यासाठी आम्ही सुसज्ज आहोत. धन्यवाद.